headlines प्रायोजक राम बंधू लोणचे. आता प्रत्येक जण जिंकेल.
महापालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा आज शेवटचा दिवस. बंडखोरांची समजूत काढण्याचं राजकीय पक्षांपुढे आव्हान.
काही गोष्टी काही काळाने तुमच्या सगळ्यांच्या समोर येतील. काही काही चुका केल्या त्या चुकांची किंमत त्यांना मोजावी लागेल.
बीडच्या सभेतून अजित पवारांचा थेट इशारा, दादांचा रोख कुणाकडे यावरून चर्चांना उधाण. महापालिकेच्या मतदानाआधीच महायुतीनं खातं उघडलं. केडीएमसी, जळगाव, धुळे, पनवेल आणि अहिल्यानगरमध्ये शिवसेना भाजपचे पंधराहून अधिक उमेदवार बिनविरोध. महापालिका निवडणुकीसाठीच्या रणनीतीवर ठाकरे बंधूंची खलबतं. शिवतीर्थावर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंमध्ये चर्चा. मुंबईत शिवसेनेच्या पस्तीस पदाधिकाऱ्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरल्याची सूत्रांची माहिती. नाराज अपक्ष बंडखोर उमेदवारांची समजूत काढण्याचा पक्षातील वरिष्ठ नेत्यांचा प्रयत्न.
नाही. हा भाजप मराठी महापौर होऊ द्यायचा नाही, हा भाजपचा अजेंडा आहे.
हा मराठीच होणार, हा हिंदूच होणार आणि तो आमचाच होणार.
कृपाशंकर सिंह यांच्या महापौर पदाच्या विधानावरून ठाकरेंची शिवसेना आणि भाजपमध्ये जुंपली. पुण्यातील भाजप उमेदवार पूजा मोरेंचा अर्ज मागे. स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या दबावामुळे अर्ज मागे घेतल्याचा आरोप. अर्ज मागे घेताना मोरेंना अश्रू अनावर. अनगरमध्ये राजकारण तापलं. उज्ज्वला थिटेंची नवनिर्वाचित नगराध्यक्ष प्राजक्ता पाटलांविरोधात याचिका. शपथपत्रात त्रुटी असल्याचा आरोप. साताऱ्यात भरला सारस्वतांचा मेळा. नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या निमित्तानं निघाली ग्रंथदिंडी.
न्यूज एटीन लोकमतच्या कॉटन किंग स्टुडिओमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार, सुप्रभात, गुड मॉर्निंग. मी प्राजक्ता तांडेल. तुम्ही पाहताय news eighteen lokmat. सकाळच्या पहिल्या बातमीपत्रामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आणि सुरुवातीलाच एक दिवसभरातली अतिशय मोठी बातमी, महापालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा आज शेवटचा दिवस आहे. बंडखोरांची समजूत काढण्याचं राजकीय पक्षांपुढे आव्हान आहे. महापालिका निवडणुकांसाठी आजचा दिवस हा निर्णायक ठरणार आहे. उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा आज शेवटचा दिवस आहे आणि त्यामुळे बंडखोरांची राजकीय पक्ष कशा पद्धतीनं समजूत काढतायत हे पाहणं महत्त्वाचे ठरणार आहे. महापालिका निवडणुकांसाठी आजचा दिवस हा निर्णायक ठरणार आहे. तर अतिशय मोठी बातमी आपण पाहतोय. महापालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा आज शेवटचा दिवस आहे. बंडखोरांची समजूत काढण्याचं राजकीय पक्षांपुढे आता आव्हान असणार आहे. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेमध्ये अंतर्गत नाराजी आणि बंडखोरी उघडपणे समोर येते. बंडखोरी उमेदवारांची यादी दिवसेंदिवस वाढत असल्याचं चित्र आहे आणि मिळालेल्या सूत्रांनुसार मुंबईत शिवसेनेच्या तब्बल पस्तीस पदाधिकाऱ्यांनी पक्षावर नाराजी व्यक्त करत अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेत. यामुळे शिवसेनेच्या संघटनात्मक ताकदीसमोर मोठं आव्हान उभं राहिलंय. मंत्री उदय सामंत, खासदार रवींद्र वायकर, राहुल शेवाळे, शीतल म्हात्रे, मिलिंद देवरा यांच्याकडून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेल्यांशी संपर्क करून समजूत काढली जाते. अर्ज मागे घेण्याचा आज शेवटचा दिवस असून बंडखोर उमेदवारांची समजूत काढण्यात शिवसेना नेत्यांना यश येतंय का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. राज्यात अनेक पालिकांमध्ये भाजप आणि शिवसेनेचे अनेक नगरसेवक मतदानापूर्वीच बिनविरोध निवडून आलेले आहेत. कल्याण डोंबिवली महापालिकेत महायुतीचे तब्बल नऊ जागांवर बिनविरोध विजय झालेला आहे. पाच नगरसेवक भाजपचे तर चार नगरसेवक शिवसेनेचे बिनविरोध निवडून आलेत. पनवेलमध्ये भाजपचा एक नगरसेवक निवडून आलाय तर धुळ्यामध्ये भाजपचे तीन नगरसेवक निवडून आलेले आहेत. जळगावात शिवसेनेचे तीन, भाजपचा एक नगरसेवक निवडून आलाय. अहिल्यानगरमध्ये राष्ट्रवादीनं खातं उघडलं असून तिथे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे दोन नगरसेवक निवडून आलेले आहेत. दरम्यान कल्याण डोंबिवलीमध्ये कोणत्या पक्षाचे किती उमेदवार बिनविरोध निवडून आलेले आहेत आपण ते पाहूया.
कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये रेखा चौधरी प्रभाग क्रमांक अठरा अ मधून बिनविरोध निवडून आलेले आहेत. त्यानंतर प्रभाग क्रमांक सव्वीस क मधून आसावरी नवरे आणि प्रभाग क्रमांक सव्वीस ब मधून रंजना पेणकर या निवडून आल्या आहेत. प्रभाग क्रमांक सत्तावीस अ मधून मंदाताई पाटील, प्रभाग क्रमांक चोवीस ब ज्योती पाटील, प्रभाग क्रमांक चोवीस मधून रमेश म्हात्रे हे बिनविरोध निवडून आलेत. बातमीपत्रामध्ये आता पाहणार आहोत सकाळच्या महत्त्वाच्या शंभर बातम्या अतिशय वेगवान स्वरूपात. सुरुवात करूया. उद्धव ठाकरे राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी जाऊन त्यांनी भेट घेतली आहे. दोन्ही ठाकरे बंधूंमध्ये तब्बल चार तास चर्चा झाली आणि या चार तासात वचननामा, मुंबईमध्ये होणाऱ्या सभा, रॅलीवर चर्चा झाल्याची माहिती समोर आली आहे. वसईत भाजपमध्ये तिकीट वाटपावरून निर्माण झालेली नाराजी गुरुवारी उघडपणे समोर आली. भाजपच्या एका ज्येष्ठ कार्यकर्त्यानं आपल्या नाराजीला वाट धरून वाट करून दिली. निष्ठावंतांना डावलून भाजपनं आयाराम गयारामांना तिकीट दिल्यानं भाजप कार्यकर्त्यांना नाराजी व्यक्त केली. पुणे मुंबई यशवंतराव चव्हाण एक्सप्रेस वेवर कारला आग लागली होती. धावत्या कारला अचानक आग लागल्यानं कार पूर्णतः जळून खाक झाली आहे. सुदैवानं या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. शिवसेना उबाठा पक्षाचे तीन उमेदवार not reachable असल्याचं जिल्हा संपर्क प्रमुख संजय सावंत यांनी सांगितलं. महायुतीचा उमेदवार बिनविरोध व्हावा यासाठी दबाव टाकला जात असल्याचा आरोप देखील शिवसेना उबाठा पक्षाकडून करण्यात आला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यातील निवासस्थानी महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. यावेळी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विक्रांत चव्हाण एकनाथ शिंदेंच्या भेटीला गेले होते आणि त्यामुळे चर्चांना उधाण आलं. मुंबईतील प्रभाग क्रमांक सत्याऐंशीचा वाद उच्च न्यायालयात पोहोचला. भाजप उमेदवार कृष्णा पारकर यांच्या उमेदवारी अर्जावर आक्षेप घेत अपक्ष उमेदवार महेंद्र पवार यांनी निवडणूक आयोगाकडे तक्रार केली होती. मात्र निवडणूक आयोगानं तक्रार फेटाळल्यानं महेंद्र पवार उच्च न्यायालयामध्ये त्यांनी धाव घेतली. वाशी विभागात शिवसेनेला जोरदार धक्का बसलाय. दर्शन भोईर यांनी असंख्य कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये प्रवेश केला. प्रभाग सतरा अ मधून दर्शन भोईर भाजप पुरस्कृत उमेदवार म्हणून निवडणूक लढवणार आहेत. भाजपनं तिकीट नाकारल्यानंतर नाराज कार्यकर्ते आणि शक्ती महाराज यांनी बच्चू कडूंची भेट घेतली. कोणत्याही पक्षातल्या कार्यकर्त्यावर अन्याय होता कामा नये.